आजवर देशात वक्फ कायद्याची चुकीच्या पद्धतीनं अंमलबजावणी झाली. हा कायदा म्हणजे काँग्रेस सरकारचं षडयंत्र होतं. त्यातून एका विशिष्ट समाजाला मालमत्ता आणि मिळकती संदर्भात अमर्याद अधिकार आणि सत्ता मिळाली होती. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वक्फ कायद्यात दुरुस्ती करण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दलचं विधेयक संसदेत गेल्या आठवड्यात स्पष्ट बहुमतानं मंजूर झालंय. देशाच्या दृष्टीनं हा ऐतिहासिक आणि क्रांतिकारक निर्णय आहे, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलंय. सकल हिंदू समाजाच्या वतीनं झालेल्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. केंद्र सरकारचं उन्हाळी अधिवेशन नुकतंच पार पडलंय. त्यामध्ये वक्फ कायद्यात दुरुस्ती करणारं विधेयक संसदेनं मंजूर केलं. या विधेयकाबाबत खासदार dhananjay mahadik यांनी अभ्यासपूर्ण भाषण केलं होतं. तसंच हिंदू धर्मियांच्या हितरक्षणाची भूमिका घेतल्याबद्दल सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज खासदार dhananjay mahadik यांचा विशेष सत्कार करण्यात आला. सुवासिनींकडून औक्षण करून फुलांच्या पायघड्या घालून मिरवणूक काढण्यात आली. सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी शाल श्रीफळ देऊन खासदार mahadik यांचा सत्कार केला. तर खासदार dhananjay mahadik यांच्यासह सर्व मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केलं. प्रारंभी पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यात मृत्यू पावलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी दीपक पाटील यांनी खासदार mahadik यांच्या सत्कारामागील भूमिका स्पष्ट केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात जी प्रमुख विधेयकं संसदेत मंजूर झाली त्यामध्ये भाषण आणि मतदान करण्याचं भाग्य मिळालंय, असं खासदार mahadik यांनी आवर्जून नमूद केलं. देशातील हिंदूंच्या मिळकती आणि मालमत्तांचं संरक्षण करणं हाच या विधेयकाचा हेतू आहे. हे विधेयक कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही, पण एका विशिष्ट समाजाला देण्यात आलेले अमर्याद अधिकार आणि सत्ता नियंत्रित करण्यासाठीच केंद्र सरकारनं विधेयकात दुरुस्ती केली आहे. या विधेयकाला मुस्लिम समाजाच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं असलं तरी ही न्यायालयीन लढाईसुद्धा केंद्र सरकार जिंकेल असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला. यावेळी रणजित पाटील चुयेकर, संजय वासकर, महेश पाटील, किरण घाटगे, राहुल पाटील, अवधूत कोळी, हातगोंड पाटील, बाबुराव कोळी, प्रताप पाटील कावणेकर, राजू माने, विजय माने, युवराज वाडकर, पोपट बेडगे, गजानन पाटील, प्रताप मगदूम यांच्यासह सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.